हाडबाळा हडकोली, बाळाच्या काकाला कुरकुली, बाळ गेले बोराला, हाका मारे पोराला.
हाका मारी पोराला.
मस्त बाकी इकडे मिठ्या पण चरती नाही.
ए बारक्या, दे ना मला एक झोका.
ही पाताळगंगा नदी अगदी फुल तुटुंबा भरून वाहते.
बाबू बाबू ये रे.
त्याकडे रे वाडाचं झाड आहे.
अरे देवा देवा, वर बघा, वरती बघा, पडतील ना अंगा माझ्या.
<laughs> ती साधना जोरात जाते.
हा
ए बाबू मला एक झोका.
मामा पल म्हणतोय बघ ते.
हा हा ते रुततंय माझ्या हाताला,
हा
हा
रुततंय हो, रुततंय.
रुततय ना. ए बाबू दे मला एक झोका. कुठे गेला रे? बाबा झोका दे रे. ढकल ढकल जोरात ढकल. हा ग तसं ढकल ढकल अजून ढकल जोरात अंग तसं
थांब रे बाय.
ढकल. लयच मजा वाटते हो,
हा लय मस्त बाकी वाटत असं ना.
लय मजा वाटते. मग काय
नदीच्याकडं थंडगार हवा पण येते.
हवा बी येते काय, पाणी वाहत आहे खळा खळा.
हा
ढकल बाय, ढकल ढकल एकदा. आ ढकल
लय भारी वाटतंय रे,
हा
ढकल, लय मजा येते ना.
लय भारी वाटतंय.
बारका दगडी. अरे बघ आता
आर माझ्या डोक्यात पडतीन र, डोक्यात पडतीन र बाळा. गेलो झाली बापू दादी, आपण कुठे धोका गेलो होतो
तिकडं खोंड्यात खेळलो होतं कर्नाळ्या किल्ल्याच्या पायथ्याशी.
पाय त्याला खरंच.
मी एकदा खेळलो होता की तिकडं.
हा तिकडे तुम्ही खेळलो होता बघा लहानपणापासून.
मग बारकाली पोरं पण.
ते दोरी सोडून दे, दोरी तर सोड. मला ढकल रे.
हा हा
अरे मला ढकल दिसतो तू. बाय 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 बाय, धोका दे धोका दे, ढकल ढकल. कसं काय वाटतंय? लय मस्त ना. मला तर एकच नंबर हो.
तुम्हाला दिकून यावं, तुम्हाला दिकून वा दोरी बांधल्या वारी.
हा हा मला आता धोका दिला तुझा पंचमीला खेळल्यावर, पंचमीच्या सणा याला पंचमीच्या सणाला येतोय.
हा बघा पडला तर माझ्या घर.
जोरात नका देऊ, जोरात नका, जोरात नको.
ए बाळा चल, बाळा चल. बाबा बाबा की
पाडता बिडता नाही मला. हा मागून टाकलं.
बाबा की बाळा
नाही.
बाबा काय
हा
बाबा.
ए, ढोप्याला लागा ना, नको.
<laughs>
ढोप्याला लागा हो.
पोरांनी काय तिकून इकडे यायचं जोक्यावर खेळत आणि ह्याच्यावर उडी टाकायची भाताच्या तुशीव.
हा बास बास, मागं लागन ढोप्याला.
माग
बास. हा, मिठ्या गेला, मिठ्या गेला. हू.
भात झालं, चला.
मला धपका करायला होता तेवढा.
तर मस्त बागे मिठ्या काय चरती नाही, काय उभ्या राहते नाही झाडाखाली. आणि चाललंय बाणायचं आणि किसनचं मस्त बाकी झोका खेळायचं. यो निसर्गाच्या सान्निध्यामधला एक आनंद घ्यायला भेटतो या.
यायला आता थांब थांब थांब. एकले बारके होते.
वडाच्या खाली पारुंब्या लोंबलीत आहे, त्याचाही पोरं झोका खेळत होते मस्त बाकी इथं.
वड तू.
टाकला ना बाई, जड जड मग.
सरळ जा, सरळ सरळ झोका दे की.
नाही ते वर तीर काय होते.
असं हेकू हेकून द्यायचं झालं पण इकडं बारकाली पोरं पण इथं. सरळ घे ना सरळ. हा <laughs>
लय भारी वाटते, लय भारी वाटते.
हा मेंढ्या पण मस्त बाकी इकडे नदीच्या कडेला चरती नाही आणि इकडे चाललंय झोका खेळायचं. आता माझा नंबर आहे.
हा
आम्हाला तुझा तुझा बोजा तुझं
नाही तुटायचं.
नाही बात.
आता माझा नंबर, आता माझा नंबर.
एकदा थोडा गेला तो
हम्म.
दारका बसतोय.
माग लागा ना.
नाही लागत नाही.
आता वाटत आहे.
अरे वर वाटतंय ना का? अरे हिरवळ नाही उतरल मी याच्यावर.
निसताय लागलं काय?
आता माझा नंबर, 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 आता माझा नंबर.
लागला बारक्या बरोबर. आता या बारक्या बरोबर करायला.
बघू पारून घेतली सडल्या काय त्या?
अरे तुटल बिटल.
नाही.
रत्तय ना.
हा
<laughs>
हा
कस काय मजा वाटते का?
मस्त बाकी आहे ना, मजा येते चांगली.
मजा
इंदिरा बसल्या होते नाही, हे दळ्या बसल्या वाटते.
मजा येते का? मजा येते. हा
नानच्या घरी हे दळ्या बसल्या वाटते.
हे निसर्गिक इंद्र आला यो.
हा
हा निसर्गिक.
कसला ए बारक्या तू गुच्ची गाडीत. अरे बघ बारक्या. हा एक एक बार दे, एक बार दे,
अहो पायाला धरून ओरडतो.
एक बार एक बार दे. हो दे एक बार, चल
<laughs>
दे एक बार दे, दे जोरात एकदा चल.
जरा त्या मागे येऊ ना.
वाह.
भारी वाटतंय काय गार गा. अरे अगं ते दात का बसते रे?
हा मला एक बार अजून.
हा बस एक बार याला
हा चला बोला मुरू मी.
हे बारका बार किती जोरात येतोय आता.
चल ये ये बार. हा ए, बारकं तुझं तोल लागला बारक्या.
काय रे देवा.
हा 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 हे दे वर चल.
त्याची उंची बारीक आहे, वजन बारीक आहे ना.
हा पण ते काय लोंब कळत या.
ए, एक बार दे झोका, एक बार झोका दे, एक बार झोका दे म्हणा.
अरे उडी टाकली याच्यात.
एकच नंबर. हा
एक नंबर. काय चाललंय शिवायचं?
हा हे राहिलंय दंड घालायचं लईन शिवलंय, पण त्याला दंडच नाही घातला अजून. त्याला बसली गोड्याला कुठं लागाम शिवीत, मलारला पताड शिवीत, मग हे राहिलं माझं दारलेलं शिवायचं.
हा
मग आता त्याच्या बारी उठावली, दंड घालती आहे. काय शिवून झालंय. हे कोण तोंड ठेवलंय त्याला, हे कोण ठेवलंय तोंड.
हम्म
आणि आता हे कोण दंड घालायचा एवढा घातलाय, अजून एवढाच राहिलाय आता. बा बारीक गोड हवा लागते तर थांबल्या होत्या मिठ्या तावा.
आयला ना त्याच्याकडे मस्त बाकी फार्म हाऊस इथं.
हा हे काय पड्या फार मावस आणि कोण आपली मेंढर येत.
हा आणि कोणी मेंढ ना, म्हणजे इथं हे सगळं पर्यटक ठिकाणी, कर्नाळा किल्ला, पाताळगंगा नदी आणि
हा मग काय
ह्यो बाग म्हणजे एक थंड हवेचं ठिकाण असल्यासारखं कर म्हणून जाते.
करमून जात ह्या भागात. म्हणजे म्हणजे काय काय भागात जिथं समजा झाड झुडूप नसल्याच्या नंतर किंवा तिथं असं उगच वाटतं, पण या असल्या ठिकाणी असं वाटतं की म्हणजे आपण जणू काही एकदम लय माणसात असल्यावाने वाटतंय.
निसर्गाच्या सानिध्यात आलोय. <laughs> माग राहील बघ, माग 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 त्यांना.
निसर्गात सानिध्यात का काय म्हणायचं
हा <laughs> निसर्गाच्या सानिध्यात
म्हणाय नाही येत बाई. अडाणी साडाणी माणसाला काय करायचं घ्यायचं समजून तुम्ही.
माग राहील बघ.
आता तुम्हाला येतंय आम्हाला यायना.
तर चालली तर मेंढ राखणी मस्त बाकी नदीच्या कडाने नाही राही चरत चरत.
मासा बघ केवढा
हा दिसतोय
आला नाही.
असं ना
काय म्हणलं?
म्हणले पिवशी शिवून होईल तरी कधी?
पिशवी होईल की शिवून काय व्हायचं राहिली टाइम गावात तसं शिवायचं आपले काय त्याला काय आपल्याला काय तारीख नाही.
होय होय,
हा तारखेचं अर्जंट लागतं ना करायला काम.
<laughs>
हे काय तारखेचं नाही आपलं कवा कवायला आणि सव्वा रुपया महिना असं काम असतं.
असं आहे नाही.
मग काय दंड घालायचं चाललं शिवून झाली की आखी मेंढ्या बी भारी पडल्या ते बघ.
मेंढ्या पण मस्त बाकी चरती इकडं. कसं वनस्पती?
हे काय हे झाड लाजाळूच आहे, लाजाळू म्हणतात त्याला.
हा
आणि त्याला जर आपण हात लावला ना ती पानं अशी की लगेच अशी सुकून जाणार, ती लगेच मिटकून घेणार.
हा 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 बाय जाई
बघायचे का बघायचे का? हे बघा आता हे पाणी आता या नुसतं हात लावलं की बघा कसं करते चिघाडलं. हे बघा असं त्याला नुसतं हात लावला, आता इथं नुसतं हात फिरवला ना बघा आता कसं झालं बघा.
फिरव घ्या. <laughs> येतो हिरव हिथं इथं हिथं जास्त हिरव आहे.
<laughs> हा ना मग
इथं आता हिरवं गाड दिसते आपल्याला.
आता इथं हात फिरवला ना नुसतं हात ठेवला तरी बघा ह्याला लाज म्हणजे त्याला हात लावला की ते लाजतो या.
त्याला आपल्या हाताचा स्पर्श झाला की ते लगेच सुकते या.
हा म्हणजे ते त्याचं ते पानच हे करून घेतोय. म्हणजे काय जाऊ द्या मेंढराच्या पायात जाऊ द्या तोंडा जाऊ द्या का ह्याला मेंढरा लय खाते का. ह्या इथं या बारीक हे काय इथं बारीक आहे बघा की.
हा
आता आता हे कसलं वाढ दिसतंय या असं हा आता का नुसतं हात लावून दे त्याला.
पुढे हम्म हिरवगार हिरवगार दिसते.
कुठे गेलं?
<laughs>
हो का हळूच पानं मिटावतंय ते. हो का हो का हे काय
हा त्याला लाजोळ असं म्हणतात. म्हणजे त्याला आपला स्पर्श झाला की ते लाजते.
लाजळूचं झाड म्हणतात त्याला. पिवळी फुलं येतात, फुलं पण त्याला पिवळी येतात.
हा तर मेंढरा ते वनस्पती खात्यात गावात.
आता त्याला फुलं नाही अजून आली. असली फुलं येतात वाटतंय.
हम्म
काटा आहे उफारता त्याला गुलाबाचा का गुलाबाच्या झाडाला काटा असतो ना गुलाबाच्या, अगं तसा काटा आहे त्याला उफारता.
काटा ना चांगलाच काटा वर पडतो त्याचा काही काय माहिती. हा
जेवायचं नाही बाई तुम्हाला?
जेव ना जरा,
कवा जेवाय?
हा भूक लागली आता जेवाय बसायचं.
भूक लागली. बा नाही वागवायला आणि आम्ही भाकर खायला.
हम्म, पिठाला पोता काय ते भारी शिवत शिवले.
हा मिठा लावा येईन, मिठा लावा येईन, साखर लावा येईन,
हा
साखरला नाही, साखरला करा, साखर नाही, साखरेला करा.
बुकनी लावा येईन. नाही बुकनीला बी चांगले.
बुक बुकणीला अशी प- किती किती पाच किलो सहा सहा किलो बसल.
अहो मी जेवण घ्यायला सोडलंय म्हणते नाही मग मायदानी बसून किती पण बसून
किती किलो बसल बोकणी तरी? व तरी
आसामच्या लोकांकडं अशी पोती असते ना वाटतं
कशाला
बुक्कीला. बुक्की आसाममध्ये पिकते ना.
असं आहे का?
हम्म.
आपल्या का नाही पिकायची
नाही ना पिकत.
लावले
हा,
ना.
बोकणी लावतात काय काय करतात तिथं काय तरी लावी झाडच असत
तिकडचं हवामान इकडचं हवामान.
आता कोण गेलं बघायला?
बोकणीचं झाड.
झाड होती का काय मातीची होती का झाडाची होती का पानाची होती?
<laughs> आसाममध्ये म्हणजे बुकीचं पीक हे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. आसाम, गुवाहाटी आणि मसा मसाल्याचा पदार्थ हे जास्त केरळ राज्यामध्ये.
हा ना
एलची, लवंगा, यालदोड यालदोड आणि एलची एकच आहे नाही का? <laughs> आणि का बरशाक लागतात ना
हम्म
मग काय.
लावू का याला दोड काय ते सुक
सगळा म म्हणजे मसाल्याचा पदार्थ हे केरळ राज्यात.
मसाल्याचा पदार्थ लय आख्यात लय पदार्थ मसाला मसाला करायचा आहे.
हा. हम्म.
मसाला करायला लागेल, वाडा हलायचा आणि त्याचा लवकर घ्यायचा मसाला करून
तर काय आणलंय नक्की आज?
आ आज वय आज काय केलं वाईट खसा खसा लसणाच्या दोन कुड्या घेऊन पाकळ्या दोन तीन घेऊन पाट्या मिरची वाटली मीठ घालून
हा. हम्म.
असं ना.
आणि एक बटाटा चिरला, एक कांदा चिरला, एक टमाटा चिरलं.
हम्म.
मिरच्या समजा ना घातल्या निम्म्या मिरच्या कुठे गेल्या?
नाही सगळ्या घात
सगळ्या कुठं घातल्या? मी काय खाल्या? <laughs>
नाही तुम्ही खाल्या पण घातले ना वाट
तर आता मस्त बाकी अगदी पातळ नाही राव.
मी काय केलं, वहिनीचं वाटायचं आला तिकडं, मी तिकडून घ्यायचं. माझा वाटा उचलो,
हा.
उचला तर काय तुमचा बी घ्यावा.
हा.
वाटा वाटा वागावता नाही, वाटा घ्यायचा वागवायला.
हा.
वाघाताने नाही कोण वाटा उचली पण खाताने मग उचला देते ना.
वा गेला भाकर टाक, भाकर द्या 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 ना.
असंच असंच बाबा देवा का बाबा मला गेलतो ना मी,
हा.
दर वाघा वाघा धर वाघो
बाळा मामाला गेलतो ना
हा.
धर
तेव्हा सात सहा सात जण आम्ही या असायचो एका
उठून खा
<laughs> झोपून खातो का?
एका घाटाका सहा सात जणी.
हा.
झोपून खायला लागला.
बाळमामाला गेलतो ना तेव्हा एका घाटाका सहा सात जणी असायचो.
हा.
मग त्याने काय करायचं, पाणी त्यानेच वागवायचं आणि भाकर त्यानेच वागवायची.
त्याला कामच ते होतं.
हा काम त्याच्याकडे ते असायचं. आणि मग आम्ही
जेऊ का मग?
बर बर मग घ्या देवाचं नाव.
बाकीच्यांनी बकरी वळायची,
आ
<laughs>
बाकीच्यांनी मेर वळायची, त्यांनी ते बाटली भाकर वागवायची.
पहिली माणसं म्हणायचे देवाचं नाव घ्या.
हा.
आणि कालवण तर वेगळंच झालंय हो.
हा. जरा हा
निराळीच चव आहे कालवण, चवच निराळी आहे.
आहे ना.
लय भारी कारवाई.
कालवान एकच नंबर लागतंय.
हा
अशी बनवाय पाहिजे अजून मधून चटणी. मी सहज आपला मिरच्या वाटल्या.
हम्म.
मिरचीत मी डावलं होतं टोरकावान.
हवा ना तुम्ही खाली वाहिली मिरची,
मी बरीच खाली मिरची.
कांदा आणि टमाटर त्याच्यात बरंच घातलंय.
काय
तर तीन करड झाली.
तरी म्हणलं तर वराटते काय.
अरे देवा देवा देवा, इकडं आपण बसलो नेरी करीत नदीच्या नयाराला, आणि इकडं शिरीने तर
हा येईल शिळ्या.
तीन कराड झाली.
तरी मग वराटते काय.
आता देवा देवा देवा, काय झालं या? एक बोकड, एक पाट, अजून एक काय झालं? आ आ दोन पाठीन एक बोकड झाला या.
तीन झाल्या काही यायसारखी दिसली पण नव्हती का?
अरे हो, नाही ना, काय कळलंच नाही हो.
तर मी म्हणतोय
आपण जेवाय बसलो तिकडं. मग बाई मुख्या चित्राबाला आतापर्यंत बाग माणसाला कितीतरी दवाखान्यात बाळावलं किती असन काय किती, आणि जेवता जेवता गेली बी तर वरण करड पार हो का, उभं बी राहिलं एकटं, उभं बी राहिलं एकटं.
हा
हा अरे देव,
मस्त बाकी झाले. एक बांडी पाटे आणि काय सारखी मुंजी आहे. बोकड कांचा आहे?
हा ही बोकड मुंजा.
मुंजा बोकड ऐकत झालाय का?
हा आणि या दोन शेळ्या झाल्या ते काय ही वाय ती वाय तिला थोडीशी बांडी आहे पायाला.
एक हे बांडी पाटे, दोन्ही बांड्या पाटे आहेत.
हा आता कसं काय करायचं? आता पाजायची होय. पिऊ का वाय?
एक टायमाला मेंढरो येऊन पण राहतो, शिरडो येऊन राहतो.
आता पाजू का दोन गोट?
पाच पाच
लागलं पियायला बी, लागलं पियायला बी.
हम्म लागलं ना.
हा हे काय पण
आता थोडे थोडे चढे लावायला लागतील आणि मग ते काय तीन घ्यायचे असं झालं.
ते ते हा ना. आता माझ्याजवळ तर कार्प बी नाही, मी तर कार्प नाही आणलं.
हम्म
वहिनी तुम्हाला कसं काय दिसली?
दिसली माझी आता काय, मी काय आंधळी होती? हा
यायला पण असे वाटत नव्हतं ना येईल म्हणून.
बरं आता
हा
येतय बघा की लगेचच सरा सरा.
वहिनी पहाटे करू.
हा हवा ना, तेच ना मग बोकाड येतच त्या दिवशी नेलं.
हा.
इथंच बका नेलं.
पहिले दोन झाले ना, आता तीन.
झाली पाच वर्षात पाच वर्षात पाच देती शेळी
हा आता तीन लावायचे का?
लावी.
बस केलं बघ.
आता पिली द्या इकडे या गळांगटीत मी घालती, तुम्ही घाला एका. होय
हा हा
मला मला शेलती पाहिजे मग.
माझ्या काहीच नाही आता. नाही बाया शेल नाही तुम्हाला.
घातली पाठीची करड.
हा घातली ना.
हा
ठीक आहे, दाजीने एक घेतलंय, मी दोन घेतले तर.
घेतलाय पाट
दोन्ही साईडला दोन तोंड आहेत. काय होते लुंग माझ्या कमराला म्हणजे बांधताच येत नाही.
या शेळीला
मग मी एक बोकड पाट घेतलाय, दाजी कधी एक पाट
मी घेतली या पाट, माझ्या घेतली या पाट.
किसांनी बोक किसांनी पाठ घेतली आणि बाणाने दोन
पाट.
बांडी बांडी बा बांडी म्हणजे पाट आहे.
करड
हा आणि माझ्या एक बो बोकड आणि एक पाट. हे मोर गेल्या मोर.
बांडी म्हणजे गादी बा, बांडी म्हणजे गलीली गली बांडे
हा गुदगुल्या करतात
<laughs> मागून पेल्यागत करते रे.
काय
करतात, पाटणीला असे तोंड लावतात.
तर आता दिवसभर मस्त बाकी चारली. आता दिवसभर चाललाय मावळायला.
आता मावळ थोड्या वेळात आमच्या शेळीला आम्ही लय आनंदी आनंद आहे आज.
<laughs> आ
शेळीला तीन कर्ज झाल्यामुळे आनंदी आनंदी.
शिळी पण दिसते ना येताना.
हा एखादा बघा ना कान कसा आहे त्याचा, ना कान कसं आहे ते
शेळी बी दिसली ना आम्ही आता नाही
शिरडू मेंढरू अगदी अचानक येत.
तो पण पाठ
आधी वराडली पण नाही शिळी नाही का.
नाही तपासच नाही. होय
आ
मला तर काय माहितीच नाही. मी म्हणायचं मला वाटलं दुसऱ्या जातो थोडस,
मी मग बाकर खाली आणि मोर मोर जाती बाय. काय दिसतोय तिथं बघते तर तीन करड तिच्यापाशी.
मला वाटलं हे गाद आहे का वहिनी, मला वाटलं हे गाद आहे का, हे गाद वर मला वाटलं हे
हा नाही
मी तिकडे शेरडा गेलो होतो. शेरडा मस्त पैकी वलकमून झाडपाला खात होती आणि असं आपलं येत होतं खाली बोलत बोलत होळत ना काय वराडते.
काय वरडतोय
मी मला वाटलं वाटलं म्हणतं, मला वाटलं तर कर्ज
मला तर तुम्ही दोन चार दिवस झाला वहिनी, आज तुमची डायना होईल वाटतं शेळी येणार
हा दुसरी शिळी म्हणजे यायची होती, दुसरी तिसरी येली असं बनवते.
येईल तिसरीत असं झालं. हा तिकडं वर त्या खोंद्यात मिठ्या गेला की तिची मला माहित होतं वहिनी आज शेळी तुम्हाला हाय ताप करडे घ्या.
हो.
अहो त्या खोंद्यात मिठ्या गेल्या त्या करणार.
शेरडाला म्हणजे
हा हा वर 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 नदिया पडत असताना
हा हो
शेरडाला कड तीन पण होते, चार पण होते. एकदा आपल्या शिळीला चार झालते.
चार झालती लय मोठी तिची
का हिच्या आजीला पंचीला
हा
आजी होती मुंजीत होती
हिच्या आजी का पंची होती आणि ती पण म्हणजे शिळी होती, ही पण म्हणजे पाट
लय मोठी शेळी ती पण अशी.
ते लय मोठी होती ना.
अहो एवढी शेळी होती
चार करडा पत शिळीला करड होत्यात, मेंढीला दोन कुकरे होत्यात, एक अर्ध्या कवचित
आणि कवा तरी तीन पण होत्यात मेंढीला होत्यात
होती ते
होते तीन होती
होत्यात
सत्य. <laughs>
तीन होत्या तर
तीन बी होत्यात, जास्त नाही पण जास्त दोन होत्यात, कवचित तीन होत्यात आणि शेळीला कवचित चार होत्यात. पण आपल्या शेळ्यांना म्हणजे काय काय त्या तसऱ्या त्या काय त्याला म्हणायचं काटेवाडी का तिला हा त्यांना तीन तीन चार चार.
कंच्या काटेवाडी मुसमानी बादी.
तेवढं गाया म्हशी बी निघल्या त्या आपल्या बिचाऱ्या गावाकडं.
काय मला निघते ना चित्रा.
तर आता म्हशी पण चालल्या गावात,
आपल्या मेंढ्या बी टायमिंगला खालती फिरल्या दादा. मच्छी पकडायला आले काय बाबा?
कारण नदीला पाणी पण अगदी दो धो वाहत या.
बाबा अलीकडे आले का? काय काय करणार?
मच्छी पकडली जाते का त्या बुक्षीत चालली होती काय ती बघायला. <laughs> होय
हवा हवा ते काय बघा की.
होय की सर?
हा.
वा, मासं बा धरायला चालली ते
ते दराय चालत माणसं बसून बसून पळायचं नाही.
बुक्षी खाली त्यांनी काहीतरी तिथे जाळं लावलंय आणि मग त्या जाळ्यात मासं पडती. बघाय जाता येत नव्हतं जागा. होय वानाय.
हवा हवा ते आता पकडून मग ते सकाळचं इकरीला जायचं कुठंतरी.
हा
आज गरिबी खायचं आणि इकायला पण नेतात, म्हणजे इकडचं त्यांचा धंदा ते येऊ आपला का जाता या
आणि घरी पण खायचं. हा हे काय बघ
पाहिलं होय, पाणी जेवढं गार चालतंय म्हातारं.
बिचारा बाहेर गाजर मच्छी धराय जरा त्याचा आता पोटाचा देव.
हा ना, पोटा पाण्यासाठी पण संघर्ष करावा लागते.
मग काय त्याच्यावर त्याचं जीवनच असेल त्याच्यावर ते करायचं आणि मग काय न्यायचं आणि मग ते पैसा पाणी यायचं.
तर बाणाच्या गळांग ते दोन करड आहेत माग. तर मी आता माघारी फिरल्या आणि चालली जाय वाड्याला चरत चरत. तर किसनने घेतलं एक आणि बाणाने दोन घातले ते गळांगतीमध्ये. आता पुढे घ्यायच्यानंतर मी घेतो एक हातामध्ये. आता सध्या बाणाय पैसे दिले ते, कारण माझ्या का शेल नाही आता, शेल बाणाने घेतली माझी. तर चालली तर मेंढराशी शिरड झाडपाला खात चरत. तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये. धन्यवाद.